अरे.
नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज हा आमच्या मराठी शाळेचा वनभोजन. बघू शकतात मुला तयारी वगैरे करून इली आहेत आणि आता टेम्पोत बसतात आणि आता वनभोजन निघाला आमच्या शेजारच्या आंबेगाव या गावात. चला तर मग जाऊया वनभोजनाक. आणि मित्रांनो जवळपास अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर आम्ही आंबेगावमध्ये आता पोहोचलो. समोर तुम्ही ह्या आंबेगावचं श्री लिंग क्षेत्रपाल मंदिर बघू शकतास. आणि या मंदिर तुम्ही बघू शकता नव्याने बांधलेला आणि सुंदर असा बांधकाम केलेला आहे या मंदिराचा. हे बघू शकता तुम्ही शाळेचे मुख्याध्यापक शेटगे सर मुलांसोबत क्रिकेट खेळताना.
टुक करून जे काय. अरे रे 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 रे, चालून करा, छातीची ढाल झाली. बघूया खंय बसलो बॉल दुखला.
नाही रे.
ते दोन बॉल तुझ्यावरच बसले. दिसाने बघे लोकांका जेवण करत असतील. हा हो, योग नाही ती तरी म्हणतील गेलेलो तो बरा होता ना. हो, खाली टाकू नको रे.
हे बघा नाईक सर मुलांका भेल वाटतात.
मग लागतं किती करूया. हा बस करूक ना.
हे एक हे
अरे
किती?
ए दोघं आमच्या टायमार इला.
तुझी वाट बघित राहिलोय मरे घराकडे.
होय, माझी वाट बघितलं.
फोन लागता तुझो, किती फोन लायले बघ, तुका दाखवते बघ किती फोन लायले.
कोण हय रे ना.
बसा. नाही, मुलांबरोबर रवलो तर हयच रवलो मग.
आणि हे बघा दुपार झाली आणि मुलं आता सगळी जोग बसली आहेत. आणि हे बघा ह्या आमच्या शाळेच्या माजी मुख्याध्यापिका सावंत मॅडम, त्यांचं घर पण आंबेगावात असल्यामुळे त्या पण आता आवर्जून उपस्थित असत. आणि हे बघा बाबू, ओमकार आणि बबलू जोग वाढतात मुलांका.
आणून गेले.
होय रे.
तर मित्रांनो, जेवण वगैरे झालेला हा आणि सगळी मुला पण आज दिवसभर भरपूर खेळली आणि आता वेळ झाली आहे पुन्हा एकदा घरात जायची. आणि हे बघू शकतास तुम्ही, सगळी मुलं आपापला आणलेला सगळा सामान जमा करतात. आणि आता हे बघा टेम्पो पण इलेलो हा. हे बघा सगळा टेम्पोत सामान भरतात आणि आता घरात निघाले.
चला रे, वनभोजन आता पूर्ण झालेला, आटपलेला आणि आता सगळे आहे घरात चालले. बोल मरे.
ता नको उघडू, ता नको.